दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फोडली दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी फोडली दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न लूट चाललेली आहे महाराष्ट्राची लूट आहे पक्ष पण लुटले जातात ही शिवसेना उद्धव साहेबांनी वंदन हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत, सोबत वाढवली त्यांची शिवसेना फोडण्याचा आज पाप हे ट्रायब्युनलने केलं तसंच राष्ट्रवादी काँग्रेस जी पवारसाहेबांनी बनवली वाढवली ते फोडण्याचं पाप आज केलेलं आहे आणि इतिहासात काळ्या अक्षरात यांचं नाव लिहिलं जाईल अपेक्षित निकाल होता आपण पाहिलं असेल की जो आमच्याबद्दल जो काही घोळ झाला किंवा के। घोळ केला गेला तसाच इथे पण केला गेलेला आहे अध्यक्षकर ट्रायब्युनल म्हणून काम करत असताना पक्षपात करू शकतात हे धक्कादायक आहे आणि मला वाटतं आपण आता विचार केला पाहिजे की आपण देशातली म्हणजे एक महत्त्वाचं राज्य आहोत आणि ज्या राज्यात लोकशाही नाही तर आपण जगात तरी हे सांगितलं पाहिजे का की आता लोकशाही आपल्या देशात आहे की नाही मला वाटतं आता नाही हे सांगायला काहीच हरकत नाहीये हे दिसतंय साफ की लूट चाललेली आहे महाराष्ट्राची लूट आहे आणि पक्ष पण लुटले जातात शरद पवार देखील सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारीत आहे पण मला तसा भेटेल असं वाटतंय सुप्रीम कोर्ट एक आपण विचार, विचार केला पाहिजे की पवार साहेब ज्या जिद्दीने लढत आहेत अजूनही म्हणजे सगळं काही बघून जे काही आपण त्यांच्यात बघतो की ते डोळ्यासमोर बघत आहेत त्यांनी शून्यातून सगळं जे घडवलं मध्यंतरीच्या काळात पण पावसात वगैरे उभं राहून त्यांनी भाषण दिलं पूर्ण राष्ट्रवादी आपण पाहतोय की उभी केली दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये आणि त्यानंतर हे होणं मी खूप वेळा विचार करतो की उद्धव साहेबांची म्हणजे उद्धव साहेबांचे विचार काय असतील ह्यांचे विचार काय असतील कारण त्यांनी हा पक्ष वाढवला दोन्ही दोघांनी आणि दोघांसोबत असं होणं मला वाटतं आता महाराष्ट्रच उत्तर देईल लोकसभेत पण आणि विधानसभेत पण महाराष्ट्र ते सुद्धा दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फोडली दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी फोडली दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न आहे आणि एवढं सगळं करून पण महाराष्ट्राच्या पदरी काय पडते महाराष्ट्रासाठी काय आणलंय वेदांता फॉक्सोन आणलंय एअरबस टाटा आणलाय काहीच आणलं नाहीये नुसतं आकडे वाढवायचे आणि एवढं सगळं बहुमत करून पण आकडे तर दिसत नाही लोकसभेत भीती मग चारशे पार कसे करणार एवढ्या सगळ्या पक्षाकडून पण चारशे पार तुम्हाला होत नाहीये मग काय नक्की होणार आहे राजकीय दृष्ट्या हा जो निर्णय आला हा किती महत्वाचा कारण संस्कृतीचा पूर्णपणे पायदळ केलेला आहे आता जे अध्यक्ष ट्रायब्युनल म्हणून काम करतात ते आधी आमच्या पक्षात होते त्यांना माहिती अध्यक्ष कोण होतं मग राष्ट्रवादीत होते योगायोगाने तिथे पण माहिती मुख्य गोष्ट हीच आहे की त्यांनी आज संविधानाचा अपमान केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलं आणि महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केला पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण पाहत असाल की शिवसेना उद्धव साहेबांनी वंदन हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत वाढवली त्यांची शिवसेना फोडण्याचं आज पाप ह्या ट्रायब्युनलने केले तसंच राष्ट्रवादी काँग्रेस जी पवारसाहेबांनी बनवली वाढवली ते फोडण्याचं पापास केलेलं आहे आणि इतिहासात काळ्या अक्षरात यांचं नाव लिहिलं जाईल